मंडळी नमस्कार, मी धनाजी मनोहर फड पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओसोबत एका नव्या ऐतिहासिक ठिकाणावरून. आपण माझ्या पाठीमागे जे पाहताय तर तो आहे किल्ले उदगीर. तर या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण उदगीरच्या किल्ल्याचा इतिहास आणि किल्ल्याचं संपूर्ण दर्शन मी करून देणार आहे, त्यामुळे आपण सगळ्यांनीच माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. उदगीर हे ठिकाण लातूर या जिल्ह्यामध्ये असून उदगीर हे शैक्षणिक, राजकीय आणि सामाजिक तसेच व्यापाराच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे शहर आहे. याच उदगीरच्या परिसरामध्ये उदगीर शहराच्या अगदी लगतच किल्ल्याचे जे काही तीन प्रकार पडतात त्यामध्ये प्रामुख्याने डोंगरी दुर्ग, त्यानंतर जलदुर्ग आणि आपण माझ्या पाठीमागे हा जो काही आपणाला दिसतोय तर तो आहे भुईकोट किल्ला. भुईकोट याचाच अर्थ असा आहे की जमिनीच्या लेवल असणारा हा किल्ला, म्हणजेच उदगीर शहरापासून तुम्ही जोपर्यंत या किल्ल्याच्या जवळ येत नाहीत तोपर्यंत आपणाला हा किल्ला दर्शनी दिसत नाही. उदगीर हे कर्नाटक, महाराष्ट्र आणि आंध्र प्रदेश या तीन राज्यांच्या सीमावर्ती भागातलं नांदेड आणि बिदर या दोन मुख्य शहरांना जोडणारं एक अत्यंत महत्त्वाचं केंद्र असल्यामुळे या किल्ल्याला त्यामुळे एक वेगळीच वैभन्यता प्राप्त होते. हा जो काही बालाघाटाच्या कुशीत वसलेला हा जो काही ऐतिहासिक किल्ला आहे तर या किल्ल्याला प्रामुख्याने पानिपतचं जे काही तिसरं युद्ध झालं अहमदशाह अब्दाली म आणि मराठे यांच्यामध्ये, त्यामुळे या किल्ल्याला एक वेगळीच ऐतिहासिकता प्राप्त होते. प्रामुख्याने या किल्ल्यामध्ये चालुक्य घराणे, त्यानंतर पुढे राष्ट्रकूट घराणे, त्यानंतर पुढे यादव घराणा, पुढे मो आदिलशाही, मोगलशाही, मराठे साम्राज्य आणि निजामाची राजवट अशा अनेक शाही बघितलेला उदगीरचा हा ऐतिहासिक किल्ला. आणि या किल्ल्याच्या समोर जर का आपण पाहिलं तर पाठीमागे तिन्ही बाजूला नैसर्गिक अशी प्रामुख्याने त्या ठिकाणी सुरक्षितता लाभलेली आहे. आणि समोरच्या बाजूला आपण पाहू शकता की या ठिकाणी वीस फूट उंच आणि चाळीस फूट लांब असं मुख्य प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला खंदक आहेत, त्यामुळे सहजासहजी शत्रूला या किल्ल्यामध्ये प्रवेश करणं हे अत्यंत अवघड होतं. आणि मी आता सद्यस्थितीमध्ये आपण पाहू शकता ज्या फुलावर उभा आहे तर पूर्वीच्या काळी या खंदकामध्ये पाणी असल्यामुळं हा जो काही फूल होता तर तो लाकडी फूल होता. या लाकडी फूल सायंकाळच्या वेळेस तो काढला जायचा, त्यामुळे किल्ल्यात सहजासहजी प्रवेश मिळत नव्हता. चला आता आपण मध्ये जाऊया आणि संपूर्ण किल्ला हा या व्हिडिओच्या माध्यमातून एक्सप्लोअर करणार आहे. आपणाला या बाजूला जर का पाहिलं तर हा आहे चांदणी बुरुज. त्यानंतर ह्या किल्ल्याची ही जी का तटबंदी आपणाला दिसते तर ती सत्तर फूट इतकी उंच असून यावर तीन चर्या आकाराचे आपणाला दिसतात. त्यानंतर यावर एकूण बारा बुरुज आहेत. पहिली जी काही तटबंदी म्हणजे किल्ल्याची ही पहिली तटबंदी सत्तर फूट उंच इतकी असून त्यावर बारा बुरुज आहेत. दुसरी जी काही किल्ल्याची तटबंदी आहे तर दुसरी तटबंदी ही शंभर फूट इतकी उंच असून त्यावर सात बुरुज असल्याचे आपणाला पाहायला मिळतात. किल्ला हा अतिशय संपन्न असा आहे किल्ल्याचा प्रवेश, म्हणजे एकूण चार प्रवेशद्वारातून आतमध्ये प्रवेश केल्यानंतर आपण किल्ल्यामध्ये पोहोचू शकतो. चला आता आपण घेऊया. आणि प्रामुख्याने जे काही आपल्याला तडे हे जे काही आपल्याला तट दिसतोय तर या तटावर या ठिकाणी जर का पाहिलं दोन्ही बाजूला तर एक शरबीचं चित्र, त्यानंतर हत्तीची झुंज असलेले चित्र आपल्याला पार प्रामुख्याने पाहायला मिळतात. तर किल्ल्याच्या त्या मुख्य अशा पुलावरून आता आम्ही आतमध्ये आलेलो आहोत आणि आपण पाहू शकता की किल्ल्याची ही जी काही तटबंदी दिसते तर ती अतिशय मजबूत आहे आणि या ठिकाणी छोट्या छोट्या दिवळ्या आपणाला वर संपूर्ण दिसत आहेत. तर त्यामधून एखादा शत्रू जर का आपल्या या ठिकाणी हल्ला करण्याचा प्रयत्न करत असेल तर त्यावर सहजासहजी अटॅक करण्यासाठीच्या या छोट्या दिवळ्या आहेत. आणि आता आपण पाहू शकता की हे पहिलं प्रवेशद्वार आहे या किल्ल्याचं, जे पूर्वमुखी असून या प्रवेशद्वाराची उंची जी काही आहे तर ती चौदा फूट इतकी उंच असून ती साडेसात फूट इतकी रुंद आहे. आणि या वैशिष्ट्य दरवाजाचं म्हणजे हे संपूर्ण आजही लोखंडाचा मजबूत असणारा हा दरवाजा आहे. तर आपण आता या दरवाजातून जसं जसं मध्ये प्रवेश करू तर आपण पाहू शकता की संपूर्ण वळणावळणाचे रस्ते आपल्याला पाहायला मिळतात आणि झिगझॅग पद्धतीचा या ठिकाणी वापर केलेला आहे. छोटे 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 आपण पाहू शकतात. आता किल्ल्याच्या आम्ही दुसऱ्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ आहोत, म्हणजे दरवाजाजवळ आहोत. आणि आपण माझ्या पाठीमागे जी काही आपल्याला दिसते तर महाराष्ट्रामध्ये जी काही किल्ले आहेत तर त्या किल्ल्यामध्ये प्रामुख्याने ही गोष्ट सहजासहजी लक्षात येत नाही किंवा नाही आहे. मात्र उदगीरच्या या वैभवशाली स किल्ल्यामध्ये ही जी काही आपल्याला दिसते तर ही आहे परवाना खिडकी म्हणून याला ओळखलं जातं. त्या काळामध्ये जेव्हा सायंकाळ व्हायची आणि सायंकाळी हा दरवाजे बंद झाल्यानंतर मुख्य दुसरा दरवाजा जे काही बाहेरची व्यक्ती यायची तर ती व्यक्तींना किल्ल्यात प्रवेश देण्याच्या अगोदर या परवाना खिडकीतून त्यांना पाहिलं जायचं आणि मगच ओळखीचा असेल तर प्रवेश दिला जायचा. जर का त्यांच्याकडे कोणती कागदपत्र असतील तर ती कागदपत्र या छोट्याशा देवळीतून आतमध्ये दिली जायची आणि ती रीड करून पुन्हा त्या व्यक्तीला हा दरवाजा खोलला जायचा आणि आतमध्ये प्रवेश दिला जायचा. प्रामुख्याने महाराष्ट्राच्या कुठल्याही किल्ल्यामध्ये अशी रचना दिसून येत नाही जी उदगीर येथील या किल्ल्यामध्ये ही परवाना खिडकी आहे. आणि हा आहे दुसरा दरवाजा. हा दुसरा दरवाजाही चौदा फुटीचा उंचीचा असून जवळपास सहा ते सात फूट इतका रुंदीचा आहे. तर चला आता आपण या दुसऱ्या दरवाजातून मध्ये प्रवेश करूया, तिसऱ्या दरवाजाकडे आपण जाऊया. तर दुसऱ्या प्रवेशद्वारातून आता आम्ही या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. सद्यस्थितीत मी पाठीमागे सांगितलं होतं आपणाला की किल्ल्याची डागडुजी चालू आहे, वैभव संपन्नता टिकून ठेवण्यासाठीचा जो प्रयत्न व्हायला पाहिजे तर त्यासाठीचा हा उदगीरच्या किल्ल्याचा या ठिकाणी डागडुजी सुरू असल्यामुळं हा वारसा जो काही आहे तो आपणाला जतन करता करून ठेवता येत आहे. तर आता आपण आलोय तिसऱ्या दरवाजामध्ये. प्रामुख्याने आपण पाहू शकता की हा जो काही दरवाजा आहे त्या दोन दरवाजापेक्षा छोटा आहे थोडासा आणि याचीही जी का रुंदी पाहायला गेली तर ती साडेसहा ते सात फूट इतकी असून हा बारा ते तेरा फूट इतका उंच आहे. आता आपण तिसऱ्या दरवाजातून मध्ये जाऊया, म्हणजेच आपण झिगझॅग पद्धतीने चालत चालत प्रवेश हा या किल्ल्यामधून करत आहोत, आपण पाहू शकता. तुम्ही दोन्ही बाजूला जर का पाहिले तर दोन्ही ठिकाणी प्रामुख्याने राहण्यासाठी म्हणजे त्या काळामध्ये सैन्यांना राहण्यासाठी मुबलक असे या ज्या आपणाला दिसतंय दिवाण तर ते होते. तर आता आपण आलेलो आहोत या चौथ्या दरवाजावर, किल्ल्याच्या या मुख्य परिसरामध्ये आपण प्रवेश करतोय. चौथा दरवाजा ओलांडून आता आपण किल्ल्याच्या या मुख्य परिसरामध्ये आलेलो आहोत. प्रामुख्याने आता आपण पाहू शकता की हा किल्ल्याचा संपूर्ण परिसर आता आपणाला या ठिकाणी दिसतोय. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे या परिसरामध्ये जेव्हा आपण प्रवेश करतो, थोडंसं डागडुजीचं काम चालू असल्यामुळे अनेक व्यक्ती येत आहेत. तर इथे आपणाला ही जी काही दिसते तर ती तोफ आपणाला पहिल्यांदा आल्यानंतर आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. या किल्ल्यावर एकूण तीन तोफ आहेत, तर त्यापैकी ही पहिली तोफ जी आपण परिसरामध्ये प्रवेश केल्यानंतर ती आपलं स्वागत करते. जे काही पुरातत्व खात्याचे कार्यालय असून त्याच्या अगदी मजल्यावर काही पायऱ्या जर का आपण चढत चढत वर आलो तर आपण पाहू शकता की आता मी ज्या ठिकाणी पायऱ्या चढून थोडंसं वर आलोय तर हे आहे त्या काळाचं तहसील कार्यालय. आणि हा जो काही आपणाला रस्ता दिसतोय तर तो चांदणी बुरुजवर वर जातो, तिथे जाणार आहोत. तर चला आता आपण चांदणी बुरुजकडे जाऊयात. तर प्रामुख्याने चांदणी बुरुजकडे म्हणजेच या किल्ल्याचं सगळ्यात उंचावरचं जे काही टोक आहे तर ते टोक म्हणजेच चांदणी बुरुज होय. तर चला आपण चांदणी बुरुजच्या बाजूला जातोय. सध्या किल्ल्याची डागडुजी सुरू असल्यामुळं व्हॉइस ओव्हर करतो पुन्हा आता. सध्या मी आहे, आपण पाहू शकता की किल्ल्याच्या सगळ्यात वरच्या भागामध्ये म्हणजे चांदणी बुरुज येथे. आणि या चांदणी बुरुज येथे ही जी काही तोफ आपणाला दिसते तर ही एक तोफ या ठिकाणी आहे. ज्या तोफेचं तोंड जर का आपण पाहिलं तर सूर्यदेवासारखं आहे आणि हिच्या पाठीमागची बाजू जर का पाहिली तर मगरमच्छचं चित्र म्हणजे डोळे आपणाला दिसतात आणि तोंड उघडं या ठिकाणी ह्या तोफेचं दिसतं. तर या किल्ल्याचं एक वैशिष्ट्य म्हणजे यावरून, या ठिकाणावरून हा संपूर्ण किल्ला आपणाला पाहायला मिळतो. याच त्या आहेत बालाघाटाच्या डोंगर रांगा आणि संपूर्ण किल्ल्याचा हा परिसर. आणि माझ्या उजव्या बाजूला आपण पाहू शकता उदगीर हे जे काही ऐतिहासिक शहर आहे तर उदगीरचं संपूर्ण दर्शन म्हणजे संपूर्ण शहर या ठिकाणावरून, या टोकावरून दिसतं. आणि ते पाहू शकता आपण, ते आहे मुख्य प्रवेशद्वार जिथून आपण प्रवेश केलेला आहे.
या बाजूला उदागीर बाबाची समाधी आहे, त्यानंतर तो टेहळणी बुरुज, दिवाने खास हे संपूर्ण आपण पाहणार आहोत. चला आता आपण पुढे जाऊयात. आता चांदणी बुरुजच्या खाली उतरताना आम्हाला जी काही किल्ल्यावर तीन तोप आहेत त्यापैकी ही दुसऱ्या क्रमांकाची तोप आपण पाहू शकता. जी एक आहे ते मुख्य परिसरामध्ये, त्यानंतर चांदणी ब्रिज, चांदणी बुरुजावर असलेली आणि ही तिसरी तोप, अशा तीन तोप हे उदगीरच्या या ऐतिहासिक किल्ल्यावर आहेत. आणि आपण पाहू शकता की अतिशय वैभवसंपन्न असा हा किल्ला या ठिकाणी आपणाला पाहायला मिळतोय. तर चला आता आपण दिवाण ए आम याच्याकडे जाऊयात. वर जिन्यातून खाली उतरल्यानंतर जे तहसील कार्यालय आहे या तहसील कार्यालयाच्या अगदी डाव्या बाजूला आपणाला एक प्रवेशद्वार दिसतंय. तर हे प्रवेशद्वार आहे दिवाण ए आम याचे. आतमध्ये प्रवेश केल्यानंतर आपणाला जे काही कोनाडे आणि या ठिकाणी दिसतात आणि एक इमारत आपणाला त्या ठिकाणी दिसते आहे. जर का यामध्ये आम्ही थोडंसं मध्ये झाकून पाहिलं तर अगदी छोटे छोटे त्या ठिकाणी पुसटसे झालेले चौकोनी कोनाडे आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतात. कदाचित त्या काळामधील ह्या कबूतरखाना असू शकतो आणि याला कबूतरखानाच असे म्हणतात. पुढे जर का आपण थोडंसं अजून पाहिलं तर आजच्या या युवा पिढीनं हा जो काही ऐतिहासिक ठेवा आहे तर हा ऐतिहासिक ठेवावर अनेक वेगवेगळ्या प्रकारचे नाव त्यांनी लिहिलेले आहेत. तर त्यांना विनंती आहे की हे आपले ऐतिहासाची साक्ष देणारे हे पुरावे आहेत, त्यामुळे कृपया असे आपण किल्ले किंवा इतर जे काही ऐतिहासिक ठिकाणं आहेत ते पाहायला गेल्यानंतर असे चित्र रंगवू नका. आता त्यातून आम्ही थोडंसं बाहेर आल्यानंतर डाव्या बाजूला अजून एक आम्हाला प्रवेशद्वार दिसतं आणि त्या प्रवेशद्वारातून थोडंसं बाहेर पडल्यानंतर त्या ठिकाणी दहा इंच रुंद आणि दोन फूट इतक्या लांब पट्टीवर एक फारसी शिलालेख त्या ठिकाणी कोरलेला आहे. तर तो शिलालेख सुद्धा मी आपणाला दाखवणार आहे. आता आम्ही आतमध्ये जातोय. आतमध्ये गेल्यानंतर आपण पाहू शकता की हा एक हौद आहे जो पाकळ्याच्या आकाराचा, म्हणजे डोळ्यांची जी काही आपली रचना असते तशा पद्धतीनं पाकळ्यांच्या आकाराचा हा बनलेला आहे. आणि याच समोर एक मस्जिद आणि एक हौद आहे. तर चौथ्या प्रवेशद्वारातून जर का आतमध्ये आपण आलात तर हे आपल्याला पाहायला मिळतं. आपण पाहू शकता की त्या काळामध्ये हे जे काही उत्तर भारत आणि मोगल सत्ता होती तर त्यांच्या स्थापत्यकलेचा उत्कृष्ट असा हा नमुना आपण जर का या भिंतीच्या या स्लॅबवर आपण पाहू शकता. अतिशय सुंदर असं नक्षीकाम हे या ठिकाणी केलेलं आम्हाला पाहायला मिळतं. तर चला हे नक्षीकाम तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आणि चारही बाजूनं त्या ठिकाणी ते नक्षीकाम केलेलं आहे. आणि इथून याच्या समोरच्या बाजूला जर का आपण पाहिलं तर त्या भिंतीवर हिसाम उल्ला खान याने लिहिलेला काव्यात्मक एक फारसी शिलालेख आपणाला या ठिकाणी पाहायला मिळतो. या तहसील कार्यालयातून वर चढून आल्यानंतर हा जो काही शिलालेख आहे तर त्याचा भावार्थच असा आहे की तू जरी जिंकलास हजारो लढाया, घडवलास इतिहास, पण मरण हे अटळ आहे. आणि अगदी त्याच्या चारही बाजूला जर का आपण पाहिलं तर फारसी भाषेतील वेगवेगळी नावे लिहिलेली आपणाला या ठिकाणी पाहायला मिळतात. तर असा हा फारसी भाषेतील अगदी सुस्थितीत असलेला हा शिलालेख आपणाला या उदगीरच्या किल्ल्यावर आल्यानंतर तो पाहायला मिळतात. आणि याच्याच पुढे अगदी डोळ्याच्या आकाराची आपण जर का पाहिली तर आपणाला हे छोटंसं असं फाउंटेन म्हणजे कारंजे पाहायला मिळतात. पाहू शकता. आता दिवाण ए आम हे जे काही ठिकाण आहे तर ते संपूर्ण ठिकाण आपण पाहू शकता. आणि ह्याच त्या चौकडी कोनाड्या आहेत जेथे ज्याला आपण कबूतरखाना म्हणून सुद्धा ओळखतो किंवा त्याचं नावच कबूतरखाना आहे. तर असे हे दिवाने आमच्या समोर ज्या काही पाच कमानी ज्या आपणाला दिसत आहेत तर त्या पाच कमानी असलेली सुद्धा एक इमारत आपणाला या ठिकाणी पाहायला मिळते. दिवाने आमच्या याच बाजूला चार छोटे छोटे मिनार आहेत, दोन मजली टेहळणी बुरुज आहेत आणि या बुरुजावर जर का आपण पाही गेलो तर किल्ल्याचा संपूर्ण भाग किंवा किल्ल्याच्या बाहेर दूरवर आपणाला नजर ठेवता येते. म्हणजेच बुरुजावरून उजव्या बाजूला आपण पाहू शकता की मंदिर या किल्ल्याच्या परिसरामध्ये असणारा हा हौद आणि संपूर्ण हा किल्ल्याचा पूर्ण परिसर आपण या ठिकाणी पाहताय. किल्ल्याच्या उत्तर टोकाला दोन महाल आहेत, त्यातील एक महाल म्हणजेच बेगम महाल, दुसरा महाल हे संस उस्मिन्ना बेगम यांच्याकरिता बांधण्यात आलेला होता. महालाच्या एका भिंतीवर कबुतरासाठी खुराडी बनवलेली आहे आणि याच महालांची ही प्रतिकृती अगदी समोरच्या बाजूला बनवलेली आपणाला पाहायला मिळते. परंतु महाल आता उद्ध्वस्त अवस्थेत आहे. या दोन महालांच्या मध्ये जे दोन हौद, चार कोपऱ्यांच्या कारंज्या आपणाला पाहायला मिळतात, चार चौकोनी बांधीव खड्डे सुद्धा पाहायला मिळतात. हा आहे चोर दरवाजा, म्हणजे किल्ल्यातून उदागीर बाबा यांच्या समाधी स्थळाकडे जाण्यासाठीचा पूर्वीचा हा जो मार्ग आहे तर यालाच गुप्त मार्ग सुद्धा म्हणतात, यालाच सगळेजण चोर मार्ग या नावाने सुद्धा ओळखलं जातं. तर अशा पद्धतीने हा आपण पाहू शकता चोर. आपणाला जो काही दिसतोय आता तर तो आहे दोन मजली असलेला हा टेहळणी बुरुज.
किल्ल्यातील सगळ्यात उंच जी काही दोन ठिकाणं आहेत त्यामध्ये एक आहे चांदणी बुरुज आणि हा आहे टेहळणी बुरुज. याच्याच समोर असणारी ही आपण नर्तकी महल सुद्धा पाहू शकता. तर आता सध्या याची अत्यंत दुरावस्था झालेली आहे, मात्र ही दोन नर्तकी महल या किल्ल्यामध्ये असल्याचे आपणाला पाहायला मिळतं. तर हा संपूर्ण जो काही किल्ला आहे तर या किल्ल्याचा हा छो इतिहास मी आपणाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण पाहू शकता की या किल्ल्यामध्ये जे काही सात ओळींचा तो शिलालेख फारसी, त्यानंतर जे काही तोफा आपण पाहिल्या, त्यानंतर किल्ल्याचा संपूर्ण परिसर आपण या ठिकाणी पाहिला. सद्यस्थितीत या किल्ल्याची डागडुजी चालू असल्यामुळे अवघ्या काही दिवसानंतर हा किल्ला अत्यंत सुस्थितीमध्ये आपण सगळ्यांना पाहायला मिळेल. त्यामुळे आपण सगळेजण अवश्य या किल्ल्याकडे जा, कारण उदगीर या ऐतिहासिक शहराची महंती सांगणारा, इतिहासाची साक्ष देणारा हा उदगीरचा वैभवशाली किल्ला आहे, ज्या किल्ल्यानं मराठ्यांच्या शौर्यांची कथा सांगितली. स्वातंत्र्य प्राप्तीपर्यंत मात्र हा किल्ला निजामांच्या ताब्यात होता, म्हणजेच निजामी राजवटीमध्ये हा किल्ला. तर किल्ल्याच्या परिसरामध्ये हा जो काही हौद आहे पाणी पिण्याचा, तर तो आपण पाहिला. त्यानंतर आता आपण पाहू शकता की त्या काळामध्ये पिण्याच्या पाण्यासाठीचे जे काही माठ होते, आज जे आता सद्यस्थितीत आपण मातीपासून बनवणारे माठ वापरतो, तर दगडापासून तयार केलेला हा रांजण टाईप आपण माठ पाहू शकता, जो एक आपल्याला त्या काळातील वैभव संपन्नतेचा आणि संस्कृतीचं दर्शन घडवून देतो. तर तो आपण पाहताय. मराठवाड्यातील सगळ्यात वैभव संपन्न असा किल्ला म्हणजेच उदगीरचा किल्ला. तर पर्यटकांच्या समोर नेहमी प्रश्न असतो की उदगीर या किल्ल्याला यायचं कसं. तर प्रामुख्याने जर का तुम्ही रेल्वेनं येताय तर उदगीर हे महत्त्वाचं ठिकाण असून या ठिकाणी महाराष्ट्रातील अनेक शहरातून रेल्वे येते. जर का आपणाला विमानाने यायचं असेल तर ला या उदगीर शहरापासून नांदेड हे जवळचं एअरपोर्ट आहे, सोबतच लातूर या एअरपोर्ट मार्गे पण आपण येऊ शकता. स्वतःची जर का आपली बाईक किंवा कारने आपण येत असाल तर अवश्य लातूर या शहरापासून अडुसष्ट किलोमीटरवर उदगीर हे शहर आहे, तर नांदेड या शहरापासून एकशे दहा किलोमीटर अंतरावर उदगीर हे शहर आहे. तर कर्नाटकमधील पहिला जिल्हा म्हणजेच बिदर, बिदर या ठिकाणापासून ऐंशी किलोमीटरवर उदगीर हे अत्यंत महत्त्वाचं असं हे ठिकाण आहे. तुम्हाला या ठिकाणी आल्यानंतर राहण्यासाठी शहरामध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या लॉज हॉटेल्स उपलब्ध आहेत. जेवणाची या ठिकाणी अत्यंत सुंदर आणि मराठमोळं जेवण आपणाला या ठिकाणी मिळू शकतं. हा जो काही संपूर्ण किल्ल्याचा परिसर आहे, हा संपूर्ण किल्ल्याचा परिसर पाहण्यासाठी आपणाला किमान दोन तास किंवा त्यापेक्षा जास्त वेळ लागतो. हा किल्ला दररोज सकाळी नऊ वाजता पर्यटकांसाठी खुला होतो आणि सायंकाळी पाच वाजता हा किल्ला बंद होतो. मात्र या किल्ल्यामध्ये उदागीर बाबाची जी काही समाधीस्थळ आहे तर ते एक दिवस बंद राहतं आणि बुधवारच्या दिवशी हा किल्ला संपूर्ण पर्यटकांसाठी बंद असतो. त्यामुळे महाराष्ट्रातील तमाम जे काही इतिहासप्रेमी आहेत, जे काही किल्लेप्रेमी आहेत, त्यांना विनंती आहे की तुम्ही अवश्य उदगीर या ठिकाणी या आणि उदगीरचा हा ऐतिहासिक असणारा किल्ला अवश्य पहा. तर पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओसोबत एका नव्या ठिकाणावरून. तोपर्यंत जय महाराष्ट्र.